समोर ठेवण्यात आले.
माननीय कृषी मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र कृषी विद्यापीठ अधिनियम 1983च्या कलम 69 अन्वये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांचा सन 2022-23 व सन 2023-24 या वर्षाच्या अनुक्रमे 51वा 52वा वार्षिक अहवाल, त्याचप्रमाणे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांचा सन 2022-23चा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदरील अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले.
अध्यक्ष महोदय, महिला बालकल्याण.
हां.
अध्यक्ष महोदय,
महिला व मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र राज्य महिला आयोग यांचा सन 2022-23चा व 23-24चा वार्षिक अनुक्रमे 30वा व 31वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग यांचे सन 2022-23 व 23-24 या वर्षाचे वार्षिक अहवाल सभागृहात ठेवतो.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय परिवहन मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने मार्ग परिवहन महामंडळ अधिनियम 1950च्या कलम 33च्या पोट कलम 4 अन्वये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचा सन 2020-21 या वर्षाचा हिशोब व हिशोब तपासणी अहवाल सभागृहासमोर ठेवते.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले.
महोदय, आपण निर्णय फार चांगला घेतला होता. ज्यावेळेस या विदर्भातली म्हणजे बांगलादेशने नागपुरी संत्र्यावर आयात शुल्क जे निर्यात आयात शुल्क आज जास्त आकाराने निर्यात मंदावली होती, त्यावेळेस आपण 50% त्यांना सबसिडी देण्याचा निर्णय घेतला होता आणि 2023मध्ये आपणच घेतलेला तत्काळ तो निर्णय आहे अध्यक्ष महोदय, आपण उपमुख्यमंत्री. आणि या सबसिडी जाहीर करताना 169 कोटी रुपये आपण मंजूर केले. त्यामध्ये नंतरच्या कालावधीमध्ये पैसे वितरित झाले, मंजूर आहे. आता ते पैसे वितरित होत आहेत, परंतु त्या निर्यातदारांनी यामध्ये हालचाली सुरू केल्या आहेत की हे पैसे आम्हाला मिळावे. आमची विनंती आपल्याला एवढीच आहे की हे निर्यातदाराला न मिळता हे संत्रा उत्पादकांना 169 कोटी मिळावेत अशी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे.
होय अध्यक्ष महोदय, त्यावेळेस जेव्हा आपण घोषणा केली, घोषणेनंतर आपल्या लक्षात आलं की हा सगळा पैसा निर्यातदार घेतील, म्हणून आपण त्याच्यात तरतूदच अशी केली आहे की तो पैसा शेतकऱ्याला गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही तो शेतकऱ्याला जाईल असाच प्रयत्न करू.
चला मुंडे साहेब.
अध्यक्ष महाराज, आपल्या संमतीने एक पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन या ठिकाणी उपस्थित करतोय. काल रात्री आमच्या बीड जिल्ह्यामध्ये धारूर तालुक्यात माजलगाव ते धारूर या प्रवासाच्या दरम्यान प्रसिद्ध वकील आणि ओबीसी समाजाचे नेते व आरक्षणाचे अभ्यासक ॲडव्होकेट मंगेश ससाने यांच्या वाहनावर मध्यरात्री हल्ला घडवून आणला. याच्या अगोदर अध्यक्ष महाराज, माननीय लक्ष्मण हाके यांच्या सहकारी असलेला पवन करवर याच्यावर माजलगाव तालुक्यात एका हॉटेलमध्ये जीव घेणा हल्ला झाला. अनेकांनी झुंड करून त्याचे हातपाय तोडले. आजही तो व्यवस्थितरित्या चालू शकत नाही. अध्यक्ष महाराज, या प्रकरणात दुर्दैवानं सांगावं असं वाटतं की आणखीन एकही आरोपी पकडला गेलेला नाही. अध्यक्ष महाराज, त्यानंतर पुन्हा ॲडव्होकेट मंगेशांवरती हा हल्ला, त्याच्यानंतर लक्ष्मण हाके यांच्यावरती 2-3दा हल्ले, या पुढे जाऊन वाघमारे यांच्यावरती हल्ला. म्हणजे कुणी एखादं सामाजिक आंदोलन करणारा नेता किंवा कार्यकर्ता या महाराष्ट्रामध्ये सामान्यरित्या फिरू शकतो का? एवढी वाईट अवस्था झालेली. मी तर याच्या पलीकडे जाऊन म्हणेल अध्यक्ष महाराज की सामाजिक समताच पूर्णपणाने या महाराष्ट्रातली संपली आहे. आणि या ठिकाणी एकमेकाला मारल्यानंतर सोशल स्टेटस ठेवलं जातं, त्याला योद्धा सोशल मीडियावरती पुकारलं जातं आणि अटक होत नाही. हे दुर्दैव आहे. एका भावाला जर शिक्षा झाली दुसऱ्या भावाला व्हायला पाहिजे, सारखा गुन्हा असेल तर. म्हणून याबाबत अध्यक्ष महाराज आपल्या संमतीनं पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन या ठिकाणी मांडतोय. आदरणीय मुख्यमंत्री साहेब इथं आहेत, मी विनंती करतो की आपण यामध्ये.
ठीक, नेक्स्ट.
अध्यक्ष महोदय, यावर कडक कारवाई केली जाईल.
नारायण कुचे. नाही, थांबा जरा, थांबा थांबा थांबा.
अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये गेल्या 23 महिन्यापासून माझा बंजारा बांधव असेल, धनगर समाज बांधव असेल, कायम उपोषण चालू आहे. लाखोचे मोर्चे निघले. बंजारा समाज हा हैदराबाद गॅजेटमध्ये नोंदणीप्रमाणे अनुसूचित जाती जमातीमध्ये ST प्रवर्गामध्ये येतो, ही नोंदही त्याला सापडली तरी राज्य सरकार केंद्र सरकारकडे शिफारस करेल का, बंजारा समाजाला ST आरक्षण देईल का, ही शिफारस करत केली पाहिजे अशी विनंती मी करतो आणि ST Banjara समाजाला STमध्ये आरक्षण देण्यात यावे विनंती करतो. धन्यवाद.
मोहन मतेजी बोला.
अध्यक्ष महोदय, मी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आपलं मत व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, स्त्री व पुरुष बालकांचे खतना कृत्याचे विरुद्ध राज्यात गुन्हे घडत असताना पोलिसात गुन्हे दाखल होत नसले याबाबत व त्याकरता दिशानिर्देश जारी होण्याबाबत. अध्यक्ष महोदय, खतना म्हणजे लैंगिक गुन्ह्यापासून स्त्री व पुरुष बालकांचे संरक्षण पोक्सो कायदा 2012 यासह विद्यमान भारतीय दंडसंहिता IPC, भारतीय.